लागली या पाऊल उमटले पाऊल, लागली या पाऊल उमटले पाऊल.
वाजवा टाळी वाजवा यांच्यासाठी. वा, टाळी वाजवत बरं का, कीर्तनात टाळी वाजवल्याचा चांगला फायदा असतो. कारण का, जो माणूस दिवसातून दोनशे वेळा टाळी वाजवतो, किती वेळा सांगितलं मी, आवाज नाही आला तुमचा. जो माणूस दिवसातून दोनशे वेळा टाळी वाजवतो त्याला मरेपर्यंत अटॅक येत नाही. काय येत नाही त्याला? अटॅक येत नाही. आणि खरं सांगू का, याच्या पुढे जाऊन सांगतो, टाळी वाजवा पण कुठं पण वाजवू नका. टाळी वाजवायची ना तर मामाच्या दारात, नाहीतर भरलाय थोडीशी रस्ता असा आणि तिकडं टाळ्या वाजवायचा चालला तर लोक येड्यात काढल्याशिवाय राहणार. टाळी कुठं वाजवायची? टाळी भजनात वाजवायची. टाळी कुठं वाजवायची? कीर्तनात. टाळी कुठं वाजवायची? पंढरपूरच्या वाटेनं वाजवायची. टाळी वाजवायची कुठं? माझ्या श्री संत बाळूमामाच्या दरबारात वाजवा टाळी, आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार. वा, ऐका बरं का, खूप गोड आहे, याच्यात नवल नाही. ऐका, टाळी वाजवला तरी फायदा आहे, इथल्या सतरंजी उचलल्या तरी तुमचा फायदा आहे, यात नवल नाही. महिला मंडळ खरं सांगा, तुम्ही तुमच्या दारामध्ये घरामध्ये किती वेळा भांडी घासता? घासता का नाही? पण एकदा तरी घरातली तुम्हाला चांगली म्हणली का की आज चांगली भांडी घासलात? ए बोलताय का नाही? नाही तर माझा तळतळाट लागल्याशिवाय राहणार. हा, आज तुम्हाला काय म्हणजे सुट्टीच नाही आज तुम्हाला. हा, भांडी घासता का नाही? एकदा तरी तुम्हाला चांगलं म्हणलं का कोण घरातलं? पण खरं सांगा, इथं बाळूमामाच्या दारात तुम्ही या, इथली नुसती बादली, ए ताटली, पितळी, गलास, तांब्या, इथलं पातीला जरी धुतलं ना तर श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या आशीम कृपा तुमच्या झाल्याशिवाय. अरे इथले कपाळाला माती जरी लागली ना, इथली भूमीच पवित्र आहे. कशी आहे? भूमीच पवित्र झाली. आणि इथं सामान्य देव आला नाही, विश्वाचा मालक देवाधिदेव महादेव भगवान परमात्मा आज तुमच्या दारात संतांच्या रूपानं इथं नांदण्यासाठी दारात आलाय बाई बापू.
आला जंगली हो गया, ओ आला जंगली हो गया, एक शब्द कर व्हावा, आला जंगली हो गया, एक शब्द करावा. माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. माझं मरण येण्याआधी बाळू मामा दावा. माझं मरण
विश्वास नसत तर त्याचं लक्ष कुठे आहे? मामाकडे आहे. म्हणजे मी काय माहित आहे का, त्याच्या मनात पाप नाही, पाप नाही. कितीतरी अशी लहान मुलं आहेत बरं का, मोठ्या माणसा पाया पडायला त्यांना सांगतो, बाबा बरोबर आहे ना तुमचं?